60-70% पिकल्यानंतर आंबा हा खोलला जातो, बाहेर काढून त्याला थंड केलं जातं. आणि रमजानचा जो महिना होता, दुबईमध्ये, तुर्कीमध्ये किंवा कतार जे आहे तिकडे नाही म्हटलं तर 200-300 डझन आंबा आपला रेग्युलरली सप्लाय होत होता.
हा हा
तर सकाळी 7 वाजता वाजल्यापासून ऑर्डर पॅकेजिंग वगैरे चालू होऊन जाते. तर तो क्रेटमध्ये देवगडचा पूर्णतः आंबा आपल्या बागेतला असतो. आपल्याकडे जवळपास 140 ग्रॅम पासून ते 270 ग्रॅम पर्यंत वजनाचे आंबे इथे उपलब्ध आहेत. एक डझनला 600 रुपये रेट आहे, 2 डझनला 1100 रुपयामध्ये आपण घरपोच करतो आहोत. मालवणी भाजका मसाला आहे, मालवणी चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, फिश करी मसाला आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे आपल्याकडे कोकम सरबत आहे.
जरूर तुम्ही सर्वांनी या, प्रत्यक्ष बघा आणि खरेदी करा.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for नाईकच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत ठाणे येथे. तर आता हापूस आंब्यांचा हंगाम हा सुरू झालेला आहे आणि त्या निमित्ताने आपण ठाणे वेस्ट येथील मोरे बंधू आंबेवाले यांच्या देवरत्न मँगोज या ठिकाणी आलेलो आहोत. तर यांच्याकडे आज आपण विविध प्रकारचे आंबे पाहणार आहोत, त्याचबरोबर त्याचे दर सुद्धा जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर यांची होम डिलिव्हरी कशी असते आणि कुठे कुठे असते हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे यांच्याकडे विविध प्रकारची कोकणी उत्पादने देखील उपलब्ध आहेत, त्याचे सुद्धा दर जाणून घेणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण इकडचा ऍड्रेस, लोकेशन, लँडमार्क आणि इथे यायचं कसं ह्या सर्व गोष्टी जाणून घेऊया. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, कामटे मैदान, घंटाई देवी नाका, नौपाडा, ठाणे पश्चिम 400602. आणि इकडे यायचं कसं तर ठाणे स्टेशनला उतरायचं आहे. ठाणे वेस्टला उतरल्यावर तुम्हाला घंटाई चौकामध्ये यायचं आहे. अतिशय फेमस असा घंटाई चौक आहे, तिथेच तुम्हाला हे देवरत्न मँगोज हे स्टोअर दिसेल. तर आता आपल्याला मोरे बंधू आंबेवाले देवरत्न मँगोजचे ओनर श्री सचिन मोरेजी आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
तर मला एक सांगा की ठाण्यासारख्या विभागामध्ये तुम्ही साधारण किती वर्षापासून हा बिझनेस रन करताय?
गेली मी 12 वर्ष इथे व्यवसाय करतोय, घंटाळी चौक नौपाडा येथे.
तर आता इथे हे जे आंबे तुम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत ते कोकणातल्या तुमच्या बागायतीमध्ये तुम्ही इथे डायरेक्ट आणता आणि कुठे आहे ती?
बरोबर. आपली ही रत्नागिरीला आहे फिरती फणसवळे या गावी आणि देवगडमध्ये मोंडे या गावी आहे. आपल्याकडे जवळपास 140 ग्रॅम पासून ते 270 ग्रॅम पर्यंत वजनाचे आंबे इथे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये आपण 5 ग्रेडेशन केलेले आहेत.
आणि पायरी आंबा पण अवेलेबल आहे?
पायरी आंबा पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि साधारण काय दर आहेत ते जरा सांगा.
आपल्याकडे रत्नागिरीचे जे आंबे आहेत आणि देवगडचे पण आंबे आहेत. त्याच्यामध्ये दरामध्ये बघायला गेलात तर आपल्या ग्रेडेशन नुसार आपल्याकडे आंबे ठेवले जातात. हे जवळपास हे जे फळ बघाल ना, 240 ते 270 ग्राम मधलं फळ आहे, त्याचं 1500 रुपये दर आहे. त्याच्यानंतर 210 ते 240 ग्राम याचा रेट आहे आपल्याकडे 1200 रुपये डझन. त्यानंतर 190 ते 210 ग्राम याचा रेट आहे 1000 रुपये डझन आत्ता सध्याचा भाव. त्यानंतर 160 ते 180 ग्रामचं जे फळ आहे, छोटं फळ आहे, तर त्याचा रेट आहे 800 रुपये.
छोटं फळ आहे.
त्याच्यानंतरची जी खालची साईज आहे, जी आपल्याकडे जवळपास 130 ते 160 ग्राम पर्यंत, तर त्याचे 600 रुपये रेट आहे. 2 डझन घेतले तर प्रत्येक ह्याच्यावरती आपण ऑफर प्राइस ठेवलेली आहे. याच्यात एक डझनला 600 रुपये रेट आहे, 2 डझनला 1100 रुपयामध्ये आपण घरपोच करतो आहोत. प्रत्येक ग्रेडेशन मध्ये फरक बघाल तर 100-200 रुपयाचा फरक जाणवतो आपल्याला.
अच्छा, आता सध्या मार्केटमध्ये काय चालतं की कोकणातल्या हापूस आंब्याच्या नावाखाली आहे ना इतरातले आंबे विकले जातात, खपवले जातात आणि त्यामुळे ग्राहकांची एक प्रकारे फसवणूक होते.
बरोबर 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 बरोबर.
तर तुम्ही कसं ओळखता ते जरा एकदा सांगा ना.
आपण कसं माहितीये का, जर आंबा ओळखायचा म्हटला ना तर त्याची परिपक्वता पहिली जाणून घ्यायला पाहिजे. जर आंबा जर हा बघाल ना तर आंब्याचा हा देठाकडचा भाग आहे तो खाली बसलेला जर असेल तर तो आंबा पूर्णतः तयार झालेला. रत्नागिरी किंवा देवगड असो, त्यातला आंबा हा आतून पिवळसर नसून तो ऑरेंज असतो, केसरी रंगाचा असतो.
केसरी रंगाचा. बरोबर.
आणि जर आंबा घेताना पण ग्राहकांनी काय बघायचं, हा देठाकडचा जो भाग आहे तो खाली बसलेला असावा, म्हणजे तो परिपक्व पूर्णतः झालेला असतो
खाली बसलेला, बरोबर. आणि साल सुद्धा त्याची पातळ असते.
आणि साल पण सुद्धा त्याची पातळ असते.
अच्छा काका, आता बघा आंबा हा नाशिवंत फळ आहे, बरोबर, त्याची कोणच गॅरंटी देऊ शकत नाही.
बरोबर बरोबर.
समजा तुमच्याकडून एखाद्याने छोटी पेटी घेतली, मोठी पेटी घेतली आणि त्यातले काही आंबे समजा खराब झाले तर तुम्ही तो रिप्लेस करून देता?
हो, आपण ते रिप्लेस करून देतो.
तर आता आपण यांच्या स्टोर रूम मध्ये आलेलो आहोत आणि अतिशय मोठा असा स्टोर रूम आहे. मी बघताय की सगळीकडे ह्या आंब्याच्या पेट्या वगैरे ठेवलेल्या आहेत. नैसर्गिक पद्धतीने गवताची आडी वगैरे लावली जाते. आता मला फक्त एवढं दाखवा की तुम्ही नैसर्गिक पद्धतीने आडी कशी लावता, पॅकिंग कसं करता?
नैसर्गिकरित्या बघायला गेलं तर आपल्याकडे ह्या गावावरनं ज्या पेट्या येतात तर त्या ज्या पेट्या आहेत तर तो आंबा जर बघाल तर पेटीमध्येच हा पिकला जातो जवळपास 60-70%.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग आपण काय करतो, जरा 60-70% पिकल्यानंतर आंबा हा खोलला जातो आणि असा पूर्णतः आपण बाहेर काढतो. बाहेर काढून त्याला थंड केलं जातं आणि नंतर ज्या ज्या कस्टमरची ऑर्डर आहे त्या ज्या ज्या साईज मध्ये त्याप्रमाणे आपण इथे पॅकिंग करून आपण कस्टमरच्या एंड पर्यंत आपण पोहोचवतो. जर समजा आपण पेटी उघडल्यानंतर एक 2-4 आंबे जर हे बघा या पद्धतीमध्ये इथे काढलेले जे आतून जे खराब आहेत तर ते आपण साईडला काढून टाकतो.
हा हा. म्हणजे तुम्ही ती सुद्धा काळजी घेतात की बाबा एखादा आंबा खराब निघाला तर तुम्ही साईडला काढता.
ती सुद्धा आपण ती काळजी घेतो की जेणेकरून कस्टमरच्या एंड पर्यंत चांगला आंबा उत्कृष्ट दर्जाचा तिथे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याकडे जर बघाल तर 1 डझन, अर्धा डझन किंवा 2 डझनच्या अशा पॅकेजिंग मध्ये आपण आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर जर कोणाला पेटी पाहिजे असेल तर इथे बघाल तर हे 7 डझनची पेटी आहे, ही 6 डझनची पेटी आहे, ही 5 डझनची पेटी आहे. ही देवरत्न मँगोची आपल्या स्वतःच्या रत्नागिरीच्या फार्म मधून आलेली आहे. त्याचप्रमाणे इकडे जर बघाल तुम्ही तर हा देवगडवरून जो आंबा येतो तर तो हा क्रेटमध्ये आणलेला आहे. तर तो क्रेटमध्ये देवगडचा पूर्णतः आंबा आपल्या बागेतला असतो.
तर तुमचा एकंदरीत सकाळी दिनक्रम किती वाजल्यापासून सुरू होतो
सकाळी आपला 7 वाजल्यापासून दिनक्रम चालू होऊन जातो, कारण आपल्याला कस्टमरच्या ज्या काही ऑर्डर्स वगैरे असतात त्या सकाळी 7 वाजता वाजल्यापासून ऑर्डर पॅकेजिंग वगैरे चालू होऊन जाते. मी स्वतःही इथे बसून आपण शॉर्टिंग करतो ज्या ज्या ग्रेडेशन नुसार असेल त्यानुसार, आणि कस्टमरच्या एंडपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
आणि मग रात्री किती वाजेपर्यंत असता तुम्ही इथे?
सकाळी आपल्या 7 वाजल्यापासून रात्री 10-11 तरी वाजतात आम्हाला झोपेपर्यंत.
पूर्ण बिझी शेड्यूल
हो, पुन्हा सकाळी नाही 24/7 आपल्याला ही ड्युटी करावी लागते कस्टमरच्या सेवेकरता. आणि ग्राहक सुद्धा आपल्याकडे पुऱ्या मुंबई, पुणे याच्यामध्ये आपण विदिन 4 ते 6 तासामध्ये आपण डिलिव्हर करतो इथून. आणि सर्व्हिस ही आपली एकदम फास्ट आहे, क्वालिटी तर त्याच्यापेक्षा उत्तमच आहे. आणि लोकांचाही मुंबईकर असो किंवा पुणेकर असो त्यांचा प्रतिसाद आम्हाला भरघोस मिळत आहे.
आणि चांगला प्रतिसाद तुम्हाला मिळतो.
हो हो. आणि महाराष्ट्रामध्ये आपण विदिन सेकंड आज ऑर्डर केले तर नाशिक असो, जळगाव असो, धुळे असो किंवा इथे सोलापूर, उस्मानाबाद वगैरे ह्या ज्या राज्यामध्ये आहेत ना, येस, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आज ऑर्डर केली की दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी.
म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्ही डिलिव्हरी करता आणि महाराष्ट्राच्या बाहेर
महाराष्ट्राच्या बाहेर एक 2, 3 ते 4 दिवसामध्ये आपण डिलिव्हरी करतोय. मेट्रो सिटी आहे त्याच्यामध्ये विदिन थर्ड डेला होतं आणि out of metro country city जे आहेत ते सोडून एक चौथ्या दिवशी आपण डिलिव्हरी आपण त्यांच्यापर्यंत पुरवतोय.
आणि भारताबाहेर पण तुमचे आंबे गेलेले आहेत?
हो, भारताबाहेरही आपण दुबईला तर गेल्या महिन्या रमजानचा जो महिना होता दुबईमध्ये, तर तुर्कीमध्ये किंवा कतार जे आहे तिकडे नाही म्हटलं तर 200-300 डझन आंबा आपला रेग्युलरली सप्लाय होत होता वीकली बेसिसवरती.
हा हा
आणि बाकीच्या USA, Canada, विनडा अशा ठिकाणी पण, युरोप कंट्रीज मध्ये पण, बाहेरच्या प्रदेशामध्ये आपण आंबा पाठवतोय. ती सोयी सुविधा आता गेल्या 3 दिवसापूर्वीच आपण चालू केली. लोकांनी ते प्रचार घ्यावं, त्याचे जे पॅकिंग फॉरवर्डिंग ऍड करून आपण त्यांना एक रेट कोट करतो आणि डिलिव्हर करतोय कस्टमर एंडपर्यंत.
म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल, ऑल ओव्हर इंडिया असेल आणि out of India तुम्ही delivery करता.
All over out of India सगळीकडे आपण देतोय.
आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे अशी विविध प्रकारची ऑथेंटिक अशी कोकणी उत्पादनं सुद्धा आहेत. पाहूया एक एक.
हो, या ना. आपल्याकडे हे पाहिले तर आंबा पोळी आहे, त्याच्यानंतर आवळा मावा आहे, कोकणात बनवलेला एकदम गुळबुंदी लाडू आहे एकदम उत्तम प्रतीचा. त्याच्यानंतर सर्वात मालवणी खाजा सर्वात एक 40 रुपये.
खाजा पण आहे. प्राइस काय त्याची?
ठीक आहे. त्यानंतर चिंच आहे, कोकमा आहेत, लाल गावठी पोहे आहेत.
गावठी पोहे,
ठीक आहे. त्याच्यानंतर सांडगी मिरची आहे. लोणच्यामध्ये बरेच प्रकार आहेत, आंबा आहे, मिरची आहे, आवळा आहे आणि लिंबू आहे.
लिंबू आहे.
त्यामध्ये बरोबर मालवणी भाजका मसाला आहे, मालवणी चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, फिश करी मसाला आहे. मालवणीमध्ये मसाल्यांमध्ये बऱ्याचशा प्रकारचे हे आहेत. त्यानंतर पापडामध्ये बघाल तर मिरगुंड पापड आहे, पेंडचे कुरडया आहेत, गव्हाचे आहेत, तांदळाचे आहेत.
आणि त्यांची साधारण प्राइस काय आहे?
एक 70 ते 80 रुपयाच्या आसपास आपल्याकडे प्राइस आहे.
आणि मँगो पल्प सुद्धा आहे का?
70 ते 100. हो, मँगो पल्प पण आहे. एक्सपोर्टसाठी जर कोणाला बाहेर गावी पाठवायचं असेल तर टीन मध्ये आपण आमरसही देतोय. पापड आहेत आपल्याकडे, मिरच्या आहेत, त्याबरोबर कुरडई आहे, तांदळाची कुरडई, गव्हाची कुरडई आहे आणि साबुदाण्याची कुरडई आहे. साबुदाणा कोकणी म्हणजे नाचणीचे पापड आहेत, पालक पापड आहेत, मेथी पापड आहेत, त्यानंतर कोथिंबीरीचे पापड आहेत, त्याच्यात ताक आहेत.
म्हणजे सर्व कोकणी उत्पादन एकाच छताखाली आहे. आणि आता हे सर्व ट्रेंडिंग.
हो, आणि उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे आपल्याकडे कोकम सरबत आहे, कोकम आवळा सरबत आहे, आगळ आहे, त्यानंतर कैरी पन्ने आहे आणि इथे स्थानिकांना खाण्यासाठी आमरस काचेच्या बॉटलमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
आणि प्राइस काय असेल त्याची?
अर्धा किलो 260 रुपये आहे, 1 किलो 520, 480 रुपये किलो आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कोकणात सर्वात आवडणारी कुळीत पिठी आहे, त्यानंतर थालीपीठ आहे, मालवणी वडे बनवण्यासाठी वडे आहेत, हा वड्यांचा पीठ आहे, खीर मिक्स आहे, खीर शिरा आहे.
वड्यांचं पीठ आहे,
त्यानंतर मग कारला चटणीमध्ये काळ्या तिळाची चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, लसूण चटणी आहे, रेड चिली पावडर आहे कोकणामध्ये बनवलेली, हा ब्राह्मणी पद्धतीचा गोडा मसाला आहे, त्यानंतर मालवणी मिक्स मसाला आहे, तो स्पेशल एकदम मसाला, तो सर्व भाज्या, चिकन, मटन यासाठी आपण वापरतो.
बरोबर. व्हेज नॉन व्हेज दोघांचा.
हो हो हो. त्यानंतर गरम मसाला आहे एकदम आणि हे रेड चिली पावडर आहे. असा भातका मसाला वगैरे विविध प्रकारचे मसाले वगैरे पासून सर्व काही म्हणजे जवळपास 100-150 आयटम कोकणातले जे पदार्थ आहेत ते आपण इथे उपलब्ध करून दिलेले आहेत.
तर आता काही ग्राहक वर्गाची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेऊया. काका, देवगडचे आहेत ना तुम्ही?
हो हो.
तर आता तुम्ही देवरत्न मँगोज मध्ये आज आंब्यांची खरेदी करताय, तर एकंदरीत काय तुमचा अनुभव आहे, काय सांगाल?
मी मगाशी यांच्याकडे आलो आणि त्यांचे जे फळ बघितले आतमध्ये, त्यांनी जी अडी लावली किंवा त्यांचा जो कलेक्शन आहे तिथे, मला आंब्याचं फळ पण चांगलं वाटलं आणि त्यांनी जे निरनिराळे सॉर्टिंग केलेलं आहे ते पण चांगल्या प्रतीचं वाटलं.
आणि काय आवाहन करा ठाणेकरांना?
मी सांगेन की जरूर तुम्ही सर्वांनी या, प्रत्यक्ष बघा आणि खरेदी करा.
अच्छा, काय ऍड्रेस इकडचा जरा ऍड्रेस मला सांगा ना.
आपला देवरत्न मँगोज घंटाळी नाका इथे आहे, घंटाळी रोड आहे, तिथे सत्यम कलेक्शनच्या समोरच अपोजिट साईडला देवरत्न मँगोज म्हणून आपला शॉप आहे, नौपाडा विष्णुनगर, ठाणे पश्चिम.
म्हणजे ठाणे स्टेशनला उतरा, ठाणे वेस्टला यायचं आहे,
ठाणे स्टेशन पासून एक 5 मिनिटं वॉकेबल डिस्टन्स वरती आहे.
घंटाळी चौकामध्ये यायचं आहे.
हो, घंटाळी चौकामध्ये आलात की तुम्हाला देवरत्न मँगोज म्हणून कोणाला जरी विचारलं तर कोणीही सांगेल आपल्याला.
आणि तुमची होम डिलिव्हरी कशी असते आणि कुठे कुठे होते?
पुणे, मुंबई, ठाणे या ठिकाणी विदिन 2 तासामध्ये आपण डिलिव्हरी करतोय. 2 डझनची रिक्वायरमेंट आहे, फक्त 2 डझन 4 डझनची रिक्वायरमेंट, डझनची ऑर्डर दिली की आपण घरपोच करून देतोय.
म्हणजे all over Maharashtra, India आणि आउट ऑफ इंडिया पण तुम्ही डिलिव्हरी करता.
all over महाराष्ट्रामध्ये आपण. हो हो हो.
आणि तुमचं टायमिंग काय असतं इकडचा?
सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत All days open.
All days open. आणि अजून किती महिने असणार आहे इथे?
अजून 2-2.5 महिने आपला आंबा अवेलेबल असेल,
म्हणजे जून एंड पर्यंत वगैरे असेल.
जून एंड पर्यंत अवेलेबल असेल.
तर असा होता आजचा ब्लॉग, ज्यामध्ये आपण ठाणे वेस्ट येथील मोरे बंधू आंबेवाले यांचं देवरत्न मँगोज हे ठिकाण एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.